हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी दुपारचे 12 वाजताच व्हिडिओला सुरुवात केली होती. आपले डेली Vlog हे चालूच आहेत, पण असं होतं आमची इथे रेंजचा भरपूर सारा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ तुम्हाला टाईमशीर येत नाहीत. तर या इथे साईचा खेळसुद्धा चालू होता आणि 12 वाजेपर्यंत मी घरातली सगळी कामं करून घेतली, कारण की मशीनच्या कामाचा भरपूर असा लोड होता. यानंतर मी ब्लाऊज जास्त करून शिवायला घेत नाही, माझे मला परफेक्ट ब्लाऊज जमतात, पण मला जे परवडतं ते म्हणजेच पिको फॉल. अगदी साधं आणि सोपं, कमी वेळेत ते होऊन जातं. आणि त्यानंतर जे अल्टरनेटचे असतात ते सुद्धा घेते मी करण्यासाठी. तर या इथे पिको फॉलला भरपूर अशा साड्या आल्या होत्या आणि जे फॉल होते त्याला इस्त्री करून घ्यायची होती, पण झालं असं की लाईट गेली होती आणि गावाकडे असल्यामुळे कसं लाईटीचा भरपूर इश्यू असतो, तसेच रेंजसुद्धा कधी असती कधी नसती. तर त्यामुळेच तुमच्यासोबत व्हिडिओ मी थोडेसे लेटने पोस्ट करत आहे. तर हे सगळे फॉल मला इस्त्री करून घ्यायचे होते, पण लाईट गेल्यामुळे मग ते रद्द केलं. आणि जे दळण पीठ संपलं होतं घरातलं, तर त्यासाठी गव्हाचं आणि बाजरीचं दोन्ही दळण करून घ्यायचे होते. तर भर ऊन होतं, म्हणजे 3-3:30 वाजले असतील, लवकरच दळण करायला घेतलं, कारण की आता असं होतं की 4-5 वाजले की पावसाला सुरुवात होते आणि दिवसभर भरपूर असं गरम पण होतं आणि ऊन पण तेवढंच राहतं. तर या इथे गव्हाचं दळण करून झाल्यानंतर मी लगेच बाजरीचं सुद्धा दळण करून घेतलं आणि त्यानंतर मला मेथीची भाजी निवडायची होती. मेथीची भाजी रानातून ताजी आणली होती, पण त्या दिवशी मला निवडायला टाईमच नाही झाला, मग ती फ्रीजमध्ये तशीच राहून गेली आणि नंतर मी ती निवडण्यासाठी घेतली. संध्याकाळी केला होता बिर्याणीचा बेत. तर हे व्हिडिओ म्हणजे आधीचेच आहेत. त्यानंतर बिर्याणीची इथे तयारी चालूच होती. त्यानंतर जे आजी सासरे आहेत त्यांना नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे त्यांना भाकरी केली होती. तर हे पीठ जास्ती दिवसाचं झाल्यामुळे ती थोडीशी तुटलीसुद्धा. तर भाकरी करून घेतल्यानंतर मग लगेच जे बिर्याणीला लागणारं होतं ते मटण ते सुद्धा शिजायला घातलं. याआधी मी आपला जो दुसरा channel आहे ओनली recipe, त्याच्यावर पूर्ण डिटेलमध्ये बिर्याणीची रेसिपी शेअर केलेली आहे. तिथे पण जाऊन आपला channel तो सबस्क्राईब करा आणि नक्की त्याची लिंक मी आधी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तीसुद्धा बघून घ्या. तर परफेक्ट अशी बिर्याणी मिस्टर करतात, तर ते काम त्यांचं असतं, फक्त त्यांच्या हाताखाली करायचं. मग कांदा वगैरे चिरून द्यायची ही कामे आपल्या माझी असतात, बाकीची सगळे तेच करतात.
ज्यावेळेस ईद होती त्यावेळेस आम्हाला शिरकुर्म्याची रेसिपी शेअर करायची होती आणि त्यासाठी केसर, पिस्ता वगैरे सगळं काही आणलं होतं, पण ती रेसिपी शेअर करणं झालं नाही, कारण की साई आजारी पडला, त्याच्यानंतर मी आजारी पडले. मग त्यानंतर जे केसर होतं ते सुद्धा यावेळेस बिर्याणीत टाकलं होतं आणि अशी छान अशी पैकी बिर्याणी तयार झाली होती. आता माझ्या व्हिडिओमध्ये बरेच वेळा होती असं येतं, कारण की जे झालं तेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. चालू घडीचे व्हिडिओ मी शेअर करत नाही, ते नंतर येतील, त्याच्यामुळे होतं असं ते माझ्या तोंडात येऊनच जातं. त्यानंतर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. त्यांनी गोठा छान असा धुवून घेतला होता आणि पाऊस पडला होता आदल्या रात्री, तर दुसऱ्या दिवशी छान असं वातावरणसुद्धा झालं होतं. त्यानंतर मी मध्ये मध्ये गरम पाणी पिणं बंद केलं होतं, कारण की ऊन पण तेवढंच होतं आणि गरम पाण्यामुळे त्रास होत होता. पण आता पुन्हा त्याला चालू केलं आहे. भाजीमध्ये करायचं होतं वाटाण्याची भाजी, तर ते वाटाणेसुद्धा निवडून घेतले आणि ही धार काढली होती, तर ते दूधसुद्धा आता गाळून मी तापायला ठेवणार आहे. त्यानंतर वाटाणा आणि मटकी सोबतच भिजत घातली होती, तर मटकीला सुद्धा मोड आणण्यासाठी ते ठेवायचे होते, म्हणजे त्याची भाजी दुसऱ्या दिवशी करता येईल. आमच्या इकडे जास्त प्रमाणात कडधान्यच केलं जातं आणि ज्या पालेभाज्या किंवा फळभाज्या असतील ज्या कधीतरी बाजारातून आणतात, नाही तर मग शेतातल्या ज्या अवेलेबल आहेत त्याच्यातच करावं लागतं. त्याच्यामुळे जास्त आमचा कल कडधान्यांकडेच आहे. त्यानंतर मस्त असा चहा झाला आणि मग नंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. जे आमच्या म्हणजे जे आजी सासरे आहेत त्यांना चहा हा आम्ही डिशमधूनच देतो, कारण की वय जास्त झाल्यामुळे मग त्यांचे हात वगैरे थरथरतात, तर ते पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे असा डिशमध्ये त्यांना चहा दिला जातो. त्यानंतर जो आपल्या घराचा झाडाला तुम्ही बऱ्याच वेळा आंबा पाहिला आहे, त्याच आंब्याचा आता मी रस करायला घेणार आहे. एवढा हा आंबा साधारणतः अर्धा किलोच्या पुढे सहज असेल, तर बघू आता आपण त्याचा रस किती निघतोय ते. तर आंबा मी आधी छान असा धुवून घेतला होता, तो देखील मी पाण्यात ठेवला होता. आंबा विकतचा असो वा झाडाचा, तो पाण्यात ठेवल्यानंतरच आमरस केला जातो. तर अगदी एवढं पातेलं भरून त्या एका आंब्याचा रस आपला तयार झाला होता.
त्यानंतर मी करायला घेतलं ते म्हणजेच मेथीची भाजी करायची होती, तसेच पोहेसुद्धा करायचे होते. बरेचसे पदार्थ आज जेवणामध्ये करायचे होते, कारण की मेथीची भाजी पण थोडीच होती, त्याच्यामुळे मग वाटाण्याची भाजी करायला घेतली. आणि साईला पोहे खायचे होते, त्यामुळे पोहे पण केले. ते सुद्धा कांदा न घालता मी बटाट्याचे पोहे केले होते. तर या इथे पूर्वतयारी सगळी झाली होती माझी, फक्त भाज्या फोडणीला देऊन घ्यायच्या होत्या आणि मग बाकीच्यांना कामांना परत सुरुवात करायची. तर सगळ्यात आधी मी करून घेणार आहे पोहे आणि लाईट जाते त्याच्यामुळे सगळ्यात पहिले करून घेतलं ते म्हणजेच वाटण. तर बटाट्याचे पोहे खरंच खायला खूप छान लागतात. दरवेळेस आपण कांदा पोहे करतोच, पण कधीतरी बटाट्याचे पोहे केले तर ते खरंच छान लागतात. आणि जे पाऊस येत होतं त्या पावसामध्ये ही लाकडं अशी भिजलेली मी वाळत टाकली होती उन्हामध्ये. त्यानंतर बाकीची सगळी कामे होईपर्यंत शेगडीवर दूधसुद्धा आपलं छान असं तापलं होतं. आणि आता भाकरीसाठी तवा ठेवला, भाकरी पण करून घेणार आहे. तर स्वयंपाकामध्ये आपली मेथीची भाजी तयार झाली, तसेच वाटाण्याची भाजीसुद्धा तयार झाली होती आणि एकीकडे भाकरी करायचं चालू होतं. चुलीवर छान अशा गरमागरम भाकरी केल्यानंतर पुन्हा आपली रोजची जी कामे आहेत ती आवरली आणि पावसाचं सुद्धा वातावरण झालं होतं. तर या इथे शेंगा, घरातले शेंगदाणे संपले होते, त्याच्यामुळे शेंगा सोलायला बसले आणि जोरदार अशी पावसाची सर आली, म्हणजे जोरदार असा पावसाला सुरुवात झाली. पाऊस पडायच्या आधीचा आणि नंतरचं वातावरण खरंच खूप छान असतं. अगदी हवेत सुद्धा असा गारवा निर्माण होतो. आणि बाहेर जर समजा पाऊस चालू असला तर मुलांना बाहेर जाता येत नाही, खेळता येत नाही, त्यामुळे साईचा असंच घरात खेळ चालला होता. आणि मी पण नंतर मग जे शेंगदाणे घरात फोडायला आणले आणि मग घरातच सगळ्या शेंगा फोडून घेतल्या. एकदा का एक डबाभर शेंगदाणे तयार फोडल्या शेंगा की त्या सहज 15 ते 1 दिवस नक्की जातात. आणि त्यानंतरनं मस्तपैकी माहेरचा वडापाव आणला होता, म्हणजे माहेरी वडापावचा स्टॉल आहे तिथूनच वडापाव आणला होता. मस्त चहा आणि वडापावचा असा नाश्ता झाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.